ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा जूनच्या भागामध्ये सायलीला पुन्हा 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 प्रतिमाचं भास होत असतो आणि आई मला शोध ना, मी लपले असे आवाज ऐकू येत असतात. सायली त्या आवाजाच्या दिशेने पाहत असते आणि त्याच वेळेला तिला आपल्याला हे आवाज का बरं ऐकू येत आहेत याचा काही उलगडाच होत नसतो. तितक्यात तिथे अर्जुन येतो. सायली म्हणते, सर तुमची कॉफी देऊ का? यावरती अर्जुन म्हणतो, thank you. यावरती सायली म्हणते, सर म्हणजे कॉफीच्या आधीच तुम्ही मला thank you म्हणताय? यावरती अर्जुन म्हणतो, आज मी तुम्हाला कॉफीसाठी thank you म्हणतच नाहीये. सायली म्हणते, मग? यावरती अर्जुन म्हणतो, ज्या पद्धतीने तुम्ही सिच्युएशन हँडल केलीत ना त्या पद्धतीने खरंच तुमचं कौतुक करायला पाहिजे. रविराज आणि पूर्णाजी यांना तुम्ही अचूक हँडल केलं. खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. सगळ्यातनं लक्कीएस्ट नवरा आहे मी, असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, काय? यावरती अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे तुमचं लग्न होईल, तुम्ही लग्न कराल ना कुणासोबत तरी, मग तो एकदम लक्कीएस्ट नवरा असेल. यावरती सायली म्हणते, मी का दुसरं कोणासोबत लग्न करू? असा ती मनातच विचार करते. मी सून होईन तर सुभेदारांचीच, नाहीतर मला लग्नच करायचं नाहीये, असं म्हणत सायली मनातल्या मनात मनातल्या मनात सुभेदारांची सून म्हणून स्वतःला तिने मान्य केलेलं असतं. आणि या सगळ्यामध्ये ती अर्जुनला मात्र आता काहीच बोलत नसते, फक्त शांत बसत असते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, मला असं वाटतंय चला झोपायला हवे ना, खूप उशीर झालेला आहे. तुम्ही हे सगळं खूप मनापासून करता, त्यासाठी तुमचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रतिमाच्या फोटोच्या इथून काही फुलं सायली आणि अर्जुन यांच्या पायाजवळ येऊन पडतात. सायली आणि अर्जुन त्या दिशेने पाहतात. अर्जुन म्हणतो, हे काय घडतंय? म्हणजे खरं तर आत्ता काही हवा पण नाहीये की हवेने ही फुलं पडतील, मग ही फुलं खाली कशी पडली? खरंच काही कळत नाहीये, काय आहे हे सगळं? यावरती सायली सुद्धा त्या दिशेने पाहते आणि खरंच हवा नाहीये तरी सुद्धा ही फुलं आली कुठून तिला काही कळायलाच मार्ग नसतो. अर्जुन इकडे इकडे पाहतो आणि ती फुलं तो सायलीच्या ओंजळीमध्ये टाकतो. सायली ती फुलं घेते आणि आता ती सांगते की तुम्ही झोपा, मी सुद्धा झोपायला जाते, म्हणजे पूर्णाजीला काय हवं नको काय हवे ते पाहायला मला पाहिजे, असं म्हणत सायली आता तिकडून निघते. पण तिला झोप काही येत नसते. तिच्या डोळ्यासमोर सगळं सगळं सतत ते येत असतं आणि त्यामुळे सायलीची झोप उडालेली असते आणि ती इकडून तिकडून घरामध्येच फिरत असते. त्याच वेळेला तिच्यासमोर खूप मोठं सत्य आता येणार असतं. इकडे आता रविराज रूममध्ये येतात. रविराज आता आपल्या रूममध्ये झोपलेले असतात. तोपर्यंत प्रिया आणि नागराज यांचं बोलणं चालू असतं. नागराज म्हणत असतो, आता झोप, कसला विचार करतेस? यावरती साय प्रिया सांगते, ती जोपर्यंत सायली इथे आहे ना तोपर्यंत मला झोप कशी येईल? या सायलीने माझी पार झोप उडवून टाकलेली आहे. यावरती नागराज म्हणतो, आता ती एक दिवसामध्ये जाईल ना सायली, तू कशाला एवढा विचार करतेस? यावरती प्रिया म्हणते, हो पण ती ना प्रतिमाची मुलगी असल्याची सगळी ऍक्टिंग करते आणि इतकं नाटक करते, सगळेजण तिचं ओ-, कौतुक करतायत, तिची ओव्हर ऍक्टिंग ना थांबवलीच पाहिजे. यावरती नागराज म्हणतो, तिची ओव्हर ऍक्टिंग कसली थांबवशील, अगं तीच ओरिजिनल प्रतिमाची मुलगी आहे ना, तिची ऍक्टिंग थोडी म्हणता येईल. यावरती प्रिया म्हणते, तुम्ही हळू बोला हळू बोला, इथे भिंतीला पण कान आहेत, आता हे लोक घरात आल्यापासून जमिनीला पण कान आलेले आहेत, त्यामुळे जरा तुम्ही नॉर्मली बोला, कुणी काही आपलं म्हणणं ऐकलं ना तर खूप गडबड होईल. यावरती नागराज म्हणतो, हे बघ तुला घाबरायचं काही कारण नाहीये, सगळं व्यवस्थित झालेलं आहे, आता हे लोक गेले ना की प्रतिमा हा चॅप्टर कायमचा क्लोज करून टाकायचा आहे, त्यामुळे उगाचच जास्त विचार करू नको आणि झोप आता, असं म्हणत आता मात्र नागराज प्रियाला झोपायला सांगतात. पण प्रियाला मात्र काही झोप येत नसते, कारण कारण तिला या सगळ्यामध्ये आता मात्र सायलीचा खूप राग येत असतो आणि सायली जे वागते त्यामुळे तिला त्रास होत असतो. पण एकीकडे आनंद असतो की चला प्रतिमा हा चॅप्टर आपण एकदाचा क्लोज करून टाकलेला आहे, म्हणजे आता किल्लेदाराच्या प्रॉपर्टीचा काहीही विल्हेवाट लावायला आपण मोकळे. पण प्रियाचं हे स्वप्न स्वप्नच राहणार असतं. त्याच रात्री आता मात्र प्रिया झोपण्याची तयारी करत असताना तिला त्या सुमन नर्सचा फोन येतो. सुमन तिला सांगते की हे बघ, मला ना लगेचच रिपोर्टचे दहा लाख रुपये पाहिजेत. प्रिया म्हणते, काय फेक रिपोर्टचे तुला दहा लाख पाहिजेत? काय बोलतेस काय तू? तुला ऑलरेडी मी खूप सारे पैसे दिलेले आहेत, आता कसले पैसे मागतेस? यावरती ती आता सांगते, काही नाही, मला ताबडतोब दहा लाख पाहिजेत म्हणजे पाहिजेत. प्रिया म्हणते, माझ्यानं माझ्या या अवस्थेचा गैरफायदा घेतेस का तू? असं म्हणत आता मात्र इकडे प्रिया आणि नर्स या दोघींचं बोलणं सायलीने अचूक ऐकलेलं असतं आणि काहीतरी गडबड आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये प्रिया काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते हे मात्र सायलीला समजतं. आणि मग सायली खूप मोठा निर्णय घेते की हे सत्य आता सगळ्यांच्या समोर आणल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही, असं म्हणत आता मात्र सायली हे सत्य सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी सगळ्यांना चहाच्या वेळेमध्ये गाठते. सगळेजण चहा पित असताना मग मात्र सायली प्रियाला म्हणते, त-, प्रिया अगं म्हणजे काल रात्री कुणासोबत बोलत होतीस आणि कसले फेक रिपोर्ट तू बनवून घेतलेस? कोणत्या नर्स तुला ब्लॅकमेल करत होती? काय चाललं होतं तुझं काल रात्री? असं म्हणत प्रश्नांचा भडीमार सायली करते आणि इकडे प्रियाची आता धांदल उडते. हिला कसं कळलं? हिने चोरून माझं बोलणं ऐकलं का? काय मी हे वेडेपणा केला? असं म्हणत प्रिया आता गडबडते. त्यावरती सायली सांगते, मी ऐकलं तू म्हटलीस की फेक रिपोर्टचे इतके पैसे कसले आणि कसले फेक रिपोर्ट तू बनवून घेतलीस? कोण होती ती नर्स? का तुला ब्लॅकमेल करत होती? प्रियाकडे काहीच उत्तर नसतं. रविराज म्हणतात, तन्वी अगं बोल, ती प्रत्येक शब्द आणि शब्द तुझ्या तोंडचा काढून घेते आहे, मग तरी सुद्धा तरी सुद्धा काय उत्तर आहे तुझ्याकडे? पूर्णाजी म्हणते, तन्वी कसले रिपोर्ट बनवून घेतलेस तू? यावरती प्रिया गडबडते आणि म्हणते, नाही नाही, मी कुणाला फोन केला होता, मी तर काल रात्री रूममध्ये गेल्यावरती रडत रडत इतकी झोपी गेले ना की मलाच कळलं नाही. यावरती आता अस्मिता म्हणते, हो मी तन्वीच्या रूममध्ये बराच वेळ होते, मी बराच वेळ तिच्या रूममध्ये होते, तिला नाही कोणाचा कॉल आला. यावरती मग मात्र सायली म्हणते, नाही अस्मिताई तुम्ही झोपायला गेल्यानंतर प्रियाला कॉल आला होता. ज्या वेळेला मी सगळे आवरावर करून झोपायला चालले तेव्हा मी प्रियाच्या रूममधून सगळं डिटेलमध्ये ऐकलं होतं. तिला कोणीतरी नर्स ब्लॅकमेल करते आणि पैसे मागते आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, तन्वी अगं कसले रिपोर्ट, बोल की, काय गोष्ट आमच्यापासून तू लपवते आहेस? असं म्हणत पूर्णाजी आणि रविराज हे दोघं जण आता मात्र प्रियाला जाब विचारायला लागतात. प्रिया म्हणते, खरं तर मला ही गोष्ट तुम्हाला सांगायचीच नव्हती. म्हणजे कसे आहेत ना माझे रिपोर्ट, आईची ही बातमी कळल्यापासून ना मला रात्री रात्री चक्कर येते, मला झोप नाही लागत, म्हणून मी माझे ब्लड सॅम्पल पाठवले होते टेस्टिंगसाठी, तर त्याच्यामध्ये माझी शुगर लो आलेली आहे आणि त्यामुळे मला हे ना बाबांना सांगायचं नव्हतं, म्हणजे बाबांना उगाचच हे ऐकून त्रास होईल ना, म्हणून मी त्या नर्सला म्हटलं की तू माझे फेक रिपोर्ट दे की मी नॉर्मल आहे म्हणून, आणि त्याचबद्दल मी बोलत होते. यावरती आता मात्र सायलीचा काही विश्वास बसत नाही. सायली अर्जुनकडे पाहायला लागते की सर ही खोटं बोलते. अर्जुन तिला हाताने शांत करतो, थांबा आपण या प्रकरणाच्या मुळाशी पोहोचूया. यावरती मग मात्र सुमन म्हणते, अगं तुला त्रास होतोय तर सांगायचं ना, रविराज भाऊजी तुझी काळजी घेतील ना, पण असं न सांगून त्यांना जास्त तू काळजीत टाकतेस. तन्वी तुला कळतंय का तुझ्या आजारपणाबद्दल तू असं खोटं बोलून आम्हाला सगळ्यांना का फसवत होतीस? असं म्हणत भोळी सुमन प्रश्न विचारायला लागते. त्यावरती प्रिया म्हणते, नाही सुमन काकी, मला बाबांना त्रास द्यायचा नव्हता, उगाचच बाबांना या प्रकरणामध्ये खूप त्रास झाला असता आणि म्हणून आणि म्हणून फक्त मी हे केलं. पण सायलीला विश्वास बसत नाही. सायली विचार करते, नाही नाही ही मुलगी काहीतरी खोटं बोलते, काहीतरी बात ही गोष्ट लपवते आहे, पण ते काय सत्य आहे मला शोधून काढलंच पाहिजे. असं म्हणत सायली मनातल्या मनात सगळं सत्य शोधण्याचा निर्णय घेते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, पूर्णाई आपल्याला निघायला पाहिजे ना पूर्णाजी, म्हणजे आता झाले एक दिवस झाला तर आपल्याला घरी जायला पाहिजे. पूर्णाजी म्हणते, माझ्यानं प्रतिमाच्या घरातून माझा पायच निघत नाहीये. यावरती प्रिया म्हणते, अर्जुन तुला कळणार नाही रे की आमच्यावरती काय येतंय ते, म्हणजे आम्हाला काय वाटतंय ते. मी माझी आई गमावले, माझ्या वडिलांनी त्यांची बायको गमावले, पूर्णाजीने तिची मुलगी गमावले, तुम्हाला कुणालाच कळणार नाही की आम्ही काय गमावले ते. यावरती नाटक करणाऱ्या प्रियाला आता बरोबर सडेतोड उत्तर देण्यासाठी सायली आता मात्र छानपैकी तिथे फुलं आणते. मोगऱ्याची फुलं ही प्रतिमाला खूप आवडायची. ती फुलं आता प्रतिमाच्या फोटोच्या जवळ ठेवते, प्रतिमाच्या फोटोकडे पाहते आणि काय म्हणताय आत्या असं असं म्हणत प्रतिमाशी बोलायला लागते. आणि ती म्हणते, रविराज सर आणि पूर्णाजी, प्रतिमा आत्यांना तुमच्याशी महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे. प्रतिमा आत्या तुम्हाला इथे बोलवत आहेत. आता हे हिचं नवीन काय नाटक असं आता प्रियाला वाटतं. काय हे नवीन नाटक हिने सुरू केलंय? यावरती सायली म्हणते, येताय ना प्रतिमा आत्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी आणि रविराज उठतात आणि प्रतिमाच्या फोटोच्या इकडे येतात.
प्रतिमाच्या फोटोच्या इकडे आल्यावरती आता मात्र सायली म्हणते, काय म्हणायचं तुम्हाला प्रतिमा आत्या? हा हा मी सांगते. असं म्हटल्यावर ते सायली म्हणते, प्रतिमा आत्या सांगत आहेत की तुम्ही तुम्ही तुमचं आयुष्य असंच थांबवून ठेवणार की तुमचं आयुष्य पुढे घालवणार, म्हणजे माझ्यासाठी तुम्ही रडत बसलेलं मला चालणार नाही, तुमच्या आयुष्यात तुम्ही पुढे जायला पाहिजेत असं प्रतिमा आत्यांचं म्हणणं आहे. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, हो प्रतिमाला निश्चितच वाटत असेल की आपण इथे अडकून पडू नये, आता काहीही झालं तरी आपल्याला आयुष्यात पुढे जायलाच पाहिजे, जगहराटी आहे ती, त्यामुळे आता आपण आयुष्यामध्ये पुढे जायचं बरोबर आहे. सायली जे म्हणते ते बरोबर आहे. यावरती रविराज म्हणतात, हो नक्कीच प्रतिमा असं सांगत असेल जे सायली बोलत आहे. आता मात्र प्रतिमाच्या बोलण्यावरती म्हणजे जे सायली सांगते त्यावरती रविराज आणि आता पूर्णाजी विश्वास ठेवतात. सुमन म्हणते, काळजी करू नको, मी रविराजांची व्यवस्थित काळजी घेईन. असं म्हटल्यावर ती मात्र आता ती फुलं हवेनी उडतात, हवेनी मोगऱ्याची फुलं उडून सायलीच्या पायाशी येतात. आता मात्र रविराज म्हणतात, पूर्णाई खरंच म्हणजे सायली जे बोलते ना तेच प्रतिमाला बोलायचं असेल, बघा प्रतिमा आपल्याला किती संकेत देते ते. फायनली पूर्णाजी घरी जायला तयार होते. अर्जुन म्हणतो, चल पूर्णाजी आपल्याला घरी जायचं आहे, घरी सगळेजण वाट पाहत असतील. फायनली पूर्णाजी या सगळ्यामध्ये प्रतिमाला सोडून जाण्यासाठी तयार होते. आता मात्र पूर्णाजी इकडे अर्जुन आणि सायली तिघ जण जाण्यासाठी निघतात आणि आता पुन्हा एकदा प्रतिमाच्या फोटोकडे पूर्णाजी पाहते आणि आता सांगते, तन्वी तू स्वतःची काळजी घे, रविराजांची काळजी घे, सगळेजण आता मात्र आपल्याला पुढे जायला पाहिजे असं म्हणत पूर्णाजी आता निघते. पूर्णाजी अस्मिता या पुढे असतात. त्यानंतर अर्जुन निरोप घेतो, अर्जुन निघतो. सायलीचा पाय मात्र तिकडून काही निघत नसतो. सायलीचा पाय घुटमळत असतो आणि ती रविराजांच्या इकडे येते. रविराजांच्या इथे पाहते आणि ती रविराजांना वाकून नमस्कार करते. रविराज तिला आशीर्वाद देतात आणि आता बाप लेकीचं जे बॉन्डिंग छान तयार झालं असतं त्यामुळे रविराजांच्या मनामध्ये असलेला आत्तापर्यंतचा राग सगळा निघून सुद्धा गेलेला असतो. आता मात्र सायली निघते, एक एक पाऊल पुढे टाकते, एक एक पायऱ्या उतरते, पण तिचं मन काही तिकडून निघत नसतं. तिला कोणीतरी अनामिक ओढ आपल्याला इकडे ओढतंय असं सारखं सारखं जाणवत असतं आणि ती पुन्हा मागे फिरते, पुन्हा मागे फिरते, रविराजांकडे पाहते. रविराज तिला आवाज देतात, सायली सायली असं म्हटल्यावरती सायली पुन्हा भानावरती येते. रविराज म्हणतात, काय झालंय बाळा? यावरती सायली काहीच उत्तर देत नाही. रविराजांकडे एकटक पाहत बसते आणि आपल्याला इथे घुटमळत चालणार नाही, आपल्याला निघायला पाहिजे असं मनाशी ठिय्या करते आणि पुन्हा एकदा वळते आणि निघते. रविराजांना पण सायलीला सोडवत नसतं, त्यांना सुद्धा तिच्याबद्दलची एक अनामिक ओढ वाटत असते. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात. फायनली निरोप घेऊन सायली निघते. इकडे तोपर्यंत प्रिया ग्लिसरीनची बॉटल घेऊन म्हणते, आता ह्या ग्लिसरीनची मला काही गरज नाहीये, जे काही करायचं होतं ते सगळं सगळं करून झालेलं आहे. प्रतिमाचा चॅप्टर क्लोज झालेला आहे. आता ह्या घरामध्ये प्रतिमाचं रडगाणं गायला कोणी येणार नाही आणि हा किल्लेदार पूर्णपणे प्रतिमाच्या दुःखामध्ये बुडालेला असेल आणि त्यामुळे त्याच्या बँक अकाउंटला पाय फुटलेत, बँक अकाउंटमधून किती पैसे गायब झालेत हे त्याला थोडी कळणार आहे आणि आश्रमाच्या केसमधून पण त्याचं दुर्लक्ष होईल. माझ्या दोन्हीकडून फायदाच फायदा आहे आणि या सगळ्यामुळे किल्लेदारांची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती येणार असं म्हणत प्रिया आता मजेमध्ये असते आणि आता या सगळ्यामध्ये ती खूप गोड गैरसमज करून घेत असते. तिच्या भ्रमाचा भोपळा लवकरच फुटणार असतो. आता अर्जुन, सायली, अस्मिता आणि पूर्णाजी घरी यायला निघतात. तोपर्यंत अश्विनला कल्पनाने कॉफी दिलेली असते. अश्विन कॉफी पिता पिता रोजच्या न्यूज पाहत असतो आणि मोबाईलवरती एक वेगळाच व्हिडिओ बघून आता अश्विनला जबरदस्त धक्का बसतो. कल्पनाला कळत नाही की हा मोबाईलमध्ये काय बघतोय. इतका त्याला धक्का बसतो की त्याच्या हातामधून कॉफीचा मग खाली पडतो. कल्पनाचं लक्ष जातं, काय रे अश्विन काय झालं असं म्हटल्यावर ती कल्पना पण तो व्हिडिओ पाहायला लागते आणि त्या व्हिडिओमधला मॅटर बघून कल्पना, अश्विन, विमल सगळ्यांना धक्का बसतो. त्यावरती कल्पना म्हणते, हे कसं शक्य आहे, अरे हे कसं शक्य आहे अश्विन. अश्विन म्हणतो, दादाला ह्यातलं काहीच माहित नसणार आहे. यावरती कल्पना म्हणते, अरे अर्जुनला माहित नाही मग हे घडलं कसं असं म्हणत आता तो व्हिडिओ पाहत असताना तोपर्यंत इकडे पूर्णाजी, अर्जुन, सायली आणि अस्मिता येतात. अर्जुन म्हणतो, काय झालं अश्विन, कसला व्हिडिओ, कोणत्या व्हिडिओ बद्दल बोलतोयस तू असं म्हणत आता मात्र अर्जुन तो व्हिडिओ पाहायला लागतो. तो व्हिडिओ दुसरा तिसरा कोणी नसून तो व्हिडिओ असतो तो म्हणजे साक्षीने घेतलेली प्रेस कॉन्फरन्स. महिपतने सांगितल्याप्रमाणे चैतन्यावरती तिला डाऊट आलेला असतो की चैतन्यनेच आपला आपला जो व्हिडिओ आहे तो अर्जुनला दिलाय, त्यामुळे तिने घेतलेली प्रेस कॉन्फरन्स आता मात्र खूप भयानक ठरणार असते. तोपर्यंत धावत पळत चैतन्य येतो आणि म्हणतो, हे काय घडलंय, मला खरंच काही कळलं नाही. साक्षीने माझाच उलटा गेम केला. साक्षी प्रेस कॉन्फरन्स घेत बोलत असते की ह्या अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी या दोघांनी मिळून मला फसवलेलं आहे. या दोघांनी माझ्या परिस्थितीचा फायदा घेतला, माझ्याच विरुद्ध हे सगळं वापरलेलं आहे, तर मला न्याय हवा आहे. न्याय व्यवस्थेवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. त्यांनी खोटा वकील म्हणून माझ्या विरोधातच केस लढण्याचं काम केलेलं आहे आणि या सगळ्यामुळे मला ना मला आता न्याय हवा आहे, मला न्याय हवा आहे. या दोघांनी मिळून मला फसवलंय. हे लॉयर नाहीत, हे लायर आहेत. मला न्याय मिळवून देण्यासाठी मी तुमच्याकडे आलेली आहे असं म्हणत आता मात्र साक्षीने उलटा गेम फिरवलेला असतो. चैतन्य आणि अर्जुन यांना खोट्या केसमध्ये अडकवलेला आहे. अर्जुन तो व्हिडिओ पाहतो, चैतन्याकडे पाहत बसतो आणि हिने तर आपल्यावरतीच उलटी केस केली म्हणून दोघं जण आता काय करायचं हा विचार करत असतात. आता या एका प्रेस कॉन्फरन्समुळे सगळी समीकरणं बदलणार असतात. आतापर्यंत अर्जुन आणि चैतन्य यांच्या हातात असलेली बाजी साक्षीने अचानक आपल्या हातात घेतलेली असते. या सगळ्याचा आश्रम केसवरती काय परिणाम होणार पाहणं रंजक ठरणार.